आज आहे रक्षाबंधन, तर आज माझी नणंद येणार आहे, तर त्यासाठी आपण जेवणाचा खास बेत करणार आहोत. तर पहा मग मी काय बनवणार आहे ते. तर सर्वात आधी मी बटाटे उकडायला घेतलेले आहेत आणि मी याच्या 2 शिट्ट्या करून घेते. नक्की पहा मी काय बनवणार आहे. आता बटाट्याच्या भाजीसाठी मी इथं 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 5 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, कारण माझी बटाट्याची क्वांटिटी पण जास्त आहे, त्या हिशोबाने मी जास्त घेतलेलं आहे. तर आता आपण चॉपिंग करून घेऊया. जर कोणी मला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे माझे फूड रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. तर आता आपण मिरच्या पण मीडियम साईजने चॉप करून घेते मी. तर आता मी इथं लसूण घेतलेले आहेत. तर हा लसूण मी अर्धा बटाट्यामध्ये टाकणार आहे आणि अर्धा दुसऱ्या भाजीमध्ये टाकणार आहे. तर आपण आता तो एकाच वेळेस कुटून घेऊया. आता आधी तेल टाकून घेऊया. आता याच्यामध्ये आपण जिऱ्याची फोडणी देऊया. मोहरी, आता मी 2-3 कढीपत्ता घेतला आहे, याची आपण फोडणी देऊया. 5-6 कढीपत्त्याच्या पानं घेतलेली आहेत. आता मगाशी जो आपण लसूण कुटला होता तर मी तो थोडा लसूण टाकते आहे. तो लसूण आपण चांगला परतून घेऊया.
तर याच्यामध्ये आपण चॉप केलेला कांदा आणि मिरची दोन्ही पण ॲड करूया. आता याच्यामध्ये आपण कांदा आणि मिरची चांगली परतून घेऊया. आता मी याच्यामध्ये हळद टाकत आहे. आता हे एकत्र आपण परतून घेऊया. आता हे बटाटे आपले उकडून थंड झालेले आहेत, तर मी सोलून घेतलेले आहेत. तर त्याचे आपण काप करूया. आपला कांदा चांगला परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण चॉप केलेला बटाटा टाकूया. हे चांगलं परतून घेऊया. बटाटाही याच्यामध्ये आपण मिक्स करून परतून घेऊया. आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया.
आता आपण थोडा वेळ झाकण ठेवून परतून घेऊया. आता मी कोथिंबीर चॉप करायला घेत आहे. मी जास्त घेतली आहे आत्ताच्या भाजीला आणि बटाट्यासाठीही मी वापरणार आहे. तर दोन्हीसाठी मी एकदा चॉप करून ठेवते. तर मी अर्धी कोथिंबीर काढून ठेवली आहे आणि आता आपण थोडीशी बटाट्यामध्ये टाकूया. आपण पीठ घेतलेलं आहे पोळ्या करण्यासाठी, तर त्याच्यामध्ये मी थोडासा ओवा टाकते आणि आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. आणि आता हे मी मळून घेते. मी याच्यात थोडंसं पाणी टाकते. आत्ता आपण सांबार करणार आहोत. त्याच्यासाठी मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत आणि 2 छोटे टोमॅटो घेतले आहेत. तर आता आपण हे चॉप करून घेऊया. आपण टोमॅटो चॉप करूया. आता आपण सांबारमध्ये तेल टाकूया. तर माझी पद्धत थोडी वेगळी आहे. मी आधीच फोडणी पण देते आणि त्याच्यामध्येच डाळ पण शिजायला लावते. आणि असं तुम्ही सांबार करून बघा, खूप छान लागतं. याच्यामध्ये आपण सर्वात आधी थोडासा जिरा टाकूया, मोहरी. आधी फोडणी दिल्याने काय होतं, आपला पूर्ण वेळ वाचतो आणि आपली डाळ पण पटकन तयार होते. ज्यांच्याकडे कमी वेळ असेल त्यांनी नक्की हे करून पहा, डाळ पण खूप छान लागते. आता याला आपण कढीपत्त्याची फोडणी देऊया. तर इथं मी 4-5 कढीपत्त्याच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आपण कढीपत्त्याने फोडणी देऊया. आपण चॉप केलेला कांदा याच्यामध्ये ॲड करूया.
आता याच्यामध्येच आपण मगाशी जो लसूण कुटला होता तो मी अर्धा या सांबारसाठी ठेवला होता, तर तो लसूणही आपण त्याच्यामध्ये टाकूया. आता हे चांगलं आपण परतून घेऊया. आता आपला कांदा परतून झाला आहे, त्याच्यात आपण चॉप केलेला टोमॅटो ॲड करूया. आता टोमॅटोही आपण चांगलं परतून घेऊया. आता इथे मसाल्यांमध्ये मी हळद, सांबार मसाला आणि आपला घरचा कांदा मसाला घेतला आहे, तर आपण ह्याच्यामध्ये टाकूया. आपला टोमॅटो आता चांगला शिजलेला आहे, आता आपण ह्याच्यामध्ये मसाला टाकूया. आता हे चांगलं परतून घेऊया झाकण ठेवून. आता आपला मसालाही परतून झाला आहे. आपण इथे डाळ घेतलेल्या आहे दोन प्रकारच्या, एक मूग डाळ आणि तूर डाळ. तर ते धुवून घेतलेले आहेत, आपण ह्याच्यामध्ये टाकूया. आपण मिक्स करूया. आता आपण आवश्यकतेनुसार याच्यामध्ये पाणी टाकूया.
आणि आता आपण याच्या 2 शिट्ट्या करून घेऊ आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये शेवगा टाकून आपल्याला जितकी क्वांटिटी पाहिजे पाण्याची तितकी करून मीठ टाकून आपलं सांबार नंतर तयार होईल. आता आपण पहिल्या याच्या 2 शिट्ट्या करून घेऊया. आता आपण सांबारसाठी शेवगा घेतलेला आहे. मी कुकरमध्ये यासाठी शिजायला नाही लावला, कारण कुकरमध्ये तो फुटतो लगेच. तर आपण कुकरमध्येच त्याला आपला कुकर शिजायला लावताना मी लावणार आहे 10 मिनटं का होईना, पण 10 मिनिटांनी तो आपोआप शिजून होईल. तर आता आपण शेवगा सोलायला घेऊया. आता आपली डाळ शिजलेली आहे. आता याच्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार पाणी टाकूया आधी. आता याच्यामध्येच आपण जो आपण शेवगा घेतला होता तो धुवून घेतला आहे, तो आपण याच्यात टाकूया. आणि आता ह्याला 10 मिनटं आपण उकळी येऊन देणार आहे, जेणेकरून शेवगा पण आपला शिजला जाईल. तर याच्यामध्येच आपण चवीनुसार मीठ टाकूया. आणि चॉप केलेली कोथिंबीर आपण बाजूला काढून ठेवली होती, तर ती आपण कोथिंबीर याच्यामध्ये टाकूया. आता हे 10 मिनटं झाकण न लावता असंच आपण एक उकळी येऊन देऊया, जेणेकरून आपला शेवगाही शिजेल आणि आपली सांबारही तयार होईल.
लेकरू पाहिजेच नाही
आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. मी थोडा वेळ रेस्ट करायला ठेवलं होतं. आता ह्याचे आपण पुरीसाठी गोळे तयार करून घेऊया.
पैसे लागते नाही आले की असे पैशासाठी तर तुला म्हणते. हा.
आता आपण पुरी लाटून घेऊया.
असं चाललं तर खरं. आणि याला पण लाव आजोल बिडीला काम करा बाबा, काय करतो मग. मग जाऊ दे बाबा, कसं तरी काढा आता दिवस, काय करा.
पिंक्याचं काय चाललंय?
पिंक्याचं चोरणा जाते शाळेमध्ये लागलाय कामाला वाकडून दुसरीमध्ये याच्या कुठे ग हिंजवडीला आहे रे, चांगल्या शाळेत जॉब लागलाय त्याला.
कुठे लागलाय आता? हिंजवडीला.
आपण पुरी तळूया.
त्याचं बरं चाललंय आपलं, व्यवस्थित आहे रे
त्याचं व्यवस्थित आहे.
आता आपलं तेल थोडं गरम झालेलं आहे.
ती शाळेत कामाला जाते.
हा ती पण शाळेत जाते कामाला, अक्षरा शाळेत वाकडदेव वाकडदेव.
अक्षरा. हा.
मी पण त्या वाकडच्या गायरा याच्यात कामाला जात होते गार्डनला.
बाबो.
गार्डनला जात होते पण बंद झाले.
पाहू शकता आपली पुरी चांगली फुलली आहे.
आता जाणार आहे सध्या.
जाणार आहे परत, पण जरा दिवाळीपासून जाणार आहे.
दिवाळी.
जरा कमी झाले बाया मग येतात असं आहे.
हा, ते तर आहे.
मग काय मग हालचाल करावी शरीराची.
पलटी करूया.
आणि कसं आहे, पैसा काय असलं तरी शरीर पण चांगलं राहतं.
वाव, आपली पुरी चांगली फुलली आहे.
हा शरीर दम खातं माणूस कामाला.
दिवसभर घरी बसून काय करणार?
हा मग असं आहे.
तुम्हाला ते लय मोठं झालं ना जवळ.
काय
तुमच्या आयला कोणत्या पाटील कम्युनिटी मोठी झाली.
हा लय मोठी झाली.
तिच्यावर लय कामं भेटते.
अरे भेटतात पण भाऊ नाही लावत.
ते जवळ आहे, एवढं लांब पण काय तुम्हाला?
लांब आहे कोणते पाटील आम्हाला
किती आहे? 4-5 किलोमीटर.
बरंच लांब आहे रे.
जवळ मोठे झाले.
आता आपण काढून घेऊया.
चालणं नाही होत, लय मोठं झालं पोरं म्हणतात नको जाऊ, पोरं म्हणतात नको जाऊ.
पाहू शकता पुरी एकदम चांगली फुगलेली आहे. आता आपण दुसरी टाकून घेऊया लगेच.
ए चल आजू, आजू चल,
मी करून ठेवली होती एक.
आजू चल जाऊ बाबा.
हा, नाही पाऊस आहे.
ती राहिली असते इकडची, भाऊ एकटाच आहे. येतोय का पाऊस?
हा हा हा, पाऊस चालू आहे ना.
मागं तर धरून काय नाही चालूच आहे.
ते पाहू शकता पुऱ्या अशा चांगल्या फुललेल्या आहेत.
रोज चालू,
आपण पलटी करूया.
रोज यायचं बाळा.
रोज चालू.
नहीं.
आता आपण पाहू शकता पुरी कशी फुललेली आहे.